आपण पाहत आहात न्युज मराठी यूट्यूब चॅनल. वायसीएम रुग्णालयात कानाची पुनर्रचना शस्त्रक्रिया यशस्वी. पुणे प्रतिनिधी नामदेव मेहर. पिंपरी चिंचवड चिखली येथे राहणारी कुमारी स्नेहल मेहर हिचा जन्मजात एक कान नसल्याने वायसीएम रुग्णालयात तिच्या कानावर नुकतीच प्लास्टिक सर्जरी करण्यात आली. डॉक्टर बालाजी वायघुडे यांच्या टीमच्या अथक प्रयत्नामुळे ही शस्त्रक्रिया यशस्वी पार पडली. अनेक तास चाललेल्या या शस्त्रक्रियेमुळे तिला कानासारखा महत्त्वाचा अवयव परत मिळाला. शस्त्रक्रियेसाठी वायसीएमचे DN आणि त्यांच्या टीमशी करण्यात आलेली बातचीत.
दिसेल असं मला खात्रीलायकरित्या सांगता येतं.
सर, मला सांगा, आपलं नगरपालिका किंवा पिंपरी चिंचवड शहरातलं सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय किंवा वायसीएम. इथं पेशंट पिंपरी चिंचवड शहरातली किंवा शहराबाहेरची येत असते तिथं, म्हणजे रोज कमीत कमी साधारण हजारो रुग्ण इथं उपचार घेत असतात.
बरोबर.
तर उपचारादरम्यान इथं कधी असं झालंय का की गरीब श्रीमंत पेशंट आहे किंवा गरीबाच्या पेशंटकडे दुर्लक्ष होतं किंवा श्रीमंताच्या पेशंट आहे त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं जातं, असं वायसीएम मध्ये होतं का किंवा झालंय का?
असं होतं ही वास्तविकता नाही. कारण पेशंट रुग्ण जेव्हा बाहेरचा म्हणजे पिंपरी चिंचवड पालिकेच्या हद्दीच्या बाहेरचा ॲडमिट होतो किंवा आतला ॲडमिट होतो.
सदरील ऑपरेशन हे 3 स्टेजमध्ये साधारणतः 3.5 ते 5 तास या सर्जरीला लागतात. असे आपल्याला 6-6 महिन्यांनी 3 ऑपरेशन करून सदरील पेशंटचा जन्मतः नसलेला कान पुन्हा चांगल्या स्वरूपात किंवा जसा नॉर्मल पेशंटचा असतो तसा करून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. सदरील रुग्णाचे आता फर्स्ट स्टेजचे ऑपरेशन झालेले आहे, चांगले योग्यरित्या चांगले पार पडलेले आहे. या पुढच्या सर्व सर्जरी आम्ही YCM हॉस्पिटलमध्येच करणार आहोत. मी पुन्हा एकदा सर्व पत्रकारांचं आणि त्यांच्या कुटुंबियाचं, रुग्णाचं यासाठी कौतुक करतो की त्यांनी आज या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मोठमोठी अद्ययावत रुग्णालय उपलब्ध असताना त्यांनी ही शस्त्रक्रिया एवढी कॉम्प्लिकेटेड, रिस्की आणि वेळ खाऊ, साधारणतः एक ते 1.5 वर्षापर्यंत या सर्जरीला वेळ लागू शकतो, ही करण्याचा निर्णय घेतला. यातच सर्व आहे. धन्यवाद.